भारतीय सेनेच्या वीर जवानांच्या सन्मानार्थ पांढरकवडा शहरात सिंदूर सन्मान तिरंगा यात्रा. भारताच्या सार्वभौमत्वाविरुद्ध सतत कारवाई करणाऱ्या दहशतवादी संघटना आणि त्यांच्या पोषणकर्ता पाकिस्तान, त्यांना धडा शिकविणारे ऑपरेशन सिंदूर भारतीय सैन्य दलांनी राबविले. पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यातील पीडितांना न्याय देणारी ही भारतीय सेनेची ऐतिहासिक कामगिरी आहे. भारतीय सेनेच्या या यशाबद्दल सर्व सैनिकांप्रती कृतज्ञता व सन्मानार्थ पांढरकवडा शहरामध्ये सिंदूर सन्मान तिरंगा यात्रा आज दिनांक 18 मे रोजी 11 वाजता बिरसा मुंडा चौक येथून काढण्यात आली. यावेळी सर्व देशभक्तांनी तिरंगा हातात घेऊन ही तिरंगा यात्रा संपूर्ण शहरातून मार्गक्रमण करत निघाली होती. भारत मातेच्या रक्षणार्थ अहोरात्र आपले प्राण पणाला लावून लढणाऱ्या भारतीय सेना दलातील सैनिकांना या यात्रेच्या माध्यमातून मानवंदना देण्यात आली. या यात्रेत माजी सैनिक आणि शहीद कुटुंबियांचा देखील सन्मान करण्यात आला. पांढरकवडा शहरातील देशभक्त नागरिकांनी अतिशय उत्साहात भारतीय सैन्याच्या या कामगिरीप्रती आपला अभिमान व्यक्त करण्यासाठी या तिरंगा यात्रेत उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.